जितेंद्र नेते चव्हाण मित्र परिवाराच्या वतीनं तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्तानं मोठ्या संख्येनं भक्तगण तुळजापूरला चालत जात आहेत. दरवर्षाप्रमाणे जितेंद्र नेते चव्हाण मित्रपरिवाराच्या वतीनं गेंट्याल चौक इथं तुळजापूरला चालत जाणाऱ्या भक्तांना मसाला भात, केळी आणि पाणी बॉटलचं वाटप करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं भक्तांनी या महाप्रसाद वाटपाचा लाभ घेतला. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र चव्हाण आणि कुणाल अलकुंटे यांनी या महाप्रसाद वाटपाबाबत अधिक माहिती दिली.
देवी भक्तांना, पायी जाणाऱ्या तुळजापूर देवी भक्तांना आम्ही आज जितेंद्र चव्हाण मित्र परिवाराच्या वतीने महाप्रसादाचा वाटप ठेवलेला आहे. 2 केळी, कुलगर बुवा, पाण्याची बाटली, चहा असे सर्व आणि भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री जितेंद्र नेते चव्हाण यांच्या वतीने पायी जाणाऱ्या सर्व भक्तांना प्रसादाचा वाटप करण्यात येत आहे. तरी सर्व भक्तांनी गेंट्याल टॉकीज येथे येऊन या प्रसादाचा लाभ घ्यावा.
यावेळी काजल चव्हाण, कविता भोसले, सरोबाई अनगले, शांताबाई जाधव, रुपाली अलकुंटे, राही पवार, निलेश माने, अंबादास बत्तुल, अमर विटकर, अजय अलकुंटे, अमर द्यावरकोंडा, दर्शन सराफ, सोहेल पेरमपल्ली, शेरू शेख यांच्यासह जितेंद्र नेते चव्हाण मित्रपरिवार उपस्थित होता.